हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वजण. कसं काय, सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातून आपला हा ब्लॉग येतोय. तर मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला सांगायचा झाला तर तुम्हाला सांगतो, आमची पेरणी करून घ्यायची आपल्या शेतामध्ये, गव्हाची आणि ज्वारीची पेरणी करायची आज. तर ट्रॅक्टर यायला लागला आहे. तर ही पेरणी तुम्हाला सांगतो सगळ्यापेक्षा आपण वेगळ्याच पद्धतीने करतोय, तर त्याच्यामुळं ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा. आणि आजच्या आज तुम्हाला सांगतो पेरून वगैरे सगळं व्यवस्थित करून पाणी पण आपल्याला त्याला द्यायचं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कशा पद्धतीनं पेरणी करतोय ते दाखवतो.
तर हे आला आपल्या रानात पेरायसाठी ट्रॅक्टर. तर ही ट्रॅक्टर आहे माझ्या मित्राचा, तर तानाजी शेळके हा माझा मित्र आहे.
परेशान कर रहा है, निकल गया.
तर आता तुम्हाला सांगतो, ह्याला जे ह्याच्या टिपणीला जे खाली काही घाण आहे ती तात्या आमचं काढायला लागले त्या.
इकडलं बी काढा चल बेटा, इकडलं काढू निकल जा, क्यों परेशान कर रहा है सुबह से?
ए सर चल होय तिकडं, तू शाळा जा.
20 आवरलाय गे का आवरू?
तर आता ह्या प्लॉटमध्ये ज्वारी पेरायला चालू केली. तर तुम्हाला सांगतो, हा एकदम आपला खालचा शेवटचा प्लॉट आहे. आणि जे हे पेरणी यंत्र पण आहे ते तुम्हाला सांगतो एकदम नवीन मॉडेलमधलं आहे. 2025मधलं हे पेरणी यंत्र नवीनच आहे. तर ह्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, हरभरे सगळं जे काही धान्य आहे ह्या पेरणीमधनं पेरता येते. ज्वारी पेरून झाले का आता तुम्हाला सांगतो गहू पेरून घ्यायचा आहे. हा जो ट्रॅक्टर आहे ह्याच्या वरच्या प्लॉटमध्ये आपण गहू पेरणार आहे. ही प्रत्येक 2-3 तासाला तुम्हाला सांगतो हे आपल्याला असं गवत वगैरे लागलेलं आहे, ह्याच्या फासाला काढून घ्यायला लागते. तर मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये गहू पेरून घेतलं. तर आता तुम्हाला सांगतो हे सारं एकदम असं जवळजवळ सोडलं तर, आणि वरच्या बाजूनं तुम्हाला दाखवतो हे आडवा सारा सोडला आहे. तर ह्याच्यात आपण ह्याला एक आडवा असा सारा सोडला आहे आणि हे असं मधनं मधनं जे हे आपण चढ केलेलं आहे, तर हे काय केलं आहे तुम्हाला सांगतो. तर हे आता ही एक लाईन डोंब्याची जी आहे ते आपण आता जर दार मोडलं तर ह्या पूर्ण साऱ्यात माती बसत नव्हती, म्हणून हे असं आडवं हे केलं आहे. तर आता ती बरोबर ह्या डोंब्याच्या लेवलनं दार मोडायचं आणि इकडं असं पाणी सोडायचं. तर हे पूर्ण सारा आता एक हे भिजवलं आहे. ते पूर्ण सारा का भिजवला तर जर माती नाही व्यवस्थित लागली तर ती चिखल घेऊन लावायला येते.
आता खाली निघालो, तुम्हाला खालचा प्लॉट दाखवतो, तिथं काय नियोजन केले. हे आहे आपल्या घरासमोरचा प्लॉट. ह्याच्यामध्ये आपल्याला डाळिंब लावायचा आहे आणि डाळिंबाच्यामधनं पलीकडल्या साईडला गहू आणि त्याच्या अलीकडल्या साईडला हरभरे आणि इकडं अलीकडल्या साईडला गाजर लावायचे. एकाच प्लॉटमध्ये 3 धान्य घ्यायचे आहेत आपल्याला. हे आहे आड. तर ह्या आडातलं पाणी आपण आता गव्हालाही देऊ शकतोय. आणि ही बाग तर तुम्हाला माहितीच आहे. तर ह्या प्लॉटमध्ये बघा आपण ज्वारी पेरलेली आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपण गव्हाला जसं केलं आहे तसंच इथं केलं आहे बघा. तर हे असं सार सोडले ह्याच्यात. तर तुम्हाला सांगतो, ट्रॅक्टर गेल्यापासून तर आपण हेच काम केलं की ह्याचे आपण साऱ्याला माती लावणे आणि मोटर चालू करून एवढं भिजवून घेतलं. तर आता एकदम आपल्या घराच्या जवळच्या प्लॉटमध्ये पाणी सोडले, ते बी तुम्हाला दाखवतो. तर आता तुम्हाला सांगतो, हे गव्हाच्या खालच्या बाजूला असं 2 सार ठेवले आणि हे पूर्ण असं गव्हाचं सार आहे. तर हे आपल्या घरापासला प्लॉट आहे. तर असं इकडं पाणी सोडले. ही मसर आहे आपली अशी आणि ही जर्शी आहे. ही जनावरांचं आपल्या शेड आहे. दारात एक असा नारळ आहे. तर आता ही वरचा प्लॉट झाला भिजायचा बघा. आणि आता इकडं खाली पाणी चालू केले. गव्हाच्या प्लॉटला पाणी लावल्यापासून आपण 2 सार भिजवले. तर आता इकडं एवढं राहिले भिजायचं. तर मित्रांनो, आता नदीला मोटर बंद करायला आलो आहे. पण इथं तुम्हाला सांगतो, काय तर खासफास खासफास आवाज वाजतोय. आणि इथं आता बघा मी बॅटरी दाबले. इथं बघा तुम्ही, आता मी तुम्हाला झूम करून दाखवतोय, काहीतरी दिसतंय तिथं.
बघा नीट, हे बघा, बघा नीट, तोंड काय व्यवस्थित दिसत नाही. तर मित्रांनो, ह्याला बघा एक दिवस लागला निमं व्हायला आणि संध्याकाळी 12 वाजेपर्यंत हे भिजलं पूर्ण हा प्लॉट.